नुकताच पुणे येथे वर्ल्ड सेवन वंडर्स पब्लिकेशन आयकॉनिक रेडियंट रेकॉर्ड वेलफेअर फाउंडेशन यांच्या वतीनं नॅशनल एक्सलन्स कॉन्फरन्स 2024चा सोहळा पुणे येथील आचार्य अत्रे रंगमंचात पार पडला. यावेळी नवजीवन आयुर्वेदिक डिस्पेन्सरीचे डॉ. शेख आणि डॉ.फर्जाना, सी.ए. रिजवाना यांना आयकॉन ऑफ नेशन अवॉर्ड नुकताच प्रदान करण्यात आला आहे.
डिस्पेन्सरी यांना अविरत 36 वर्षात 2 लाखावर रुग्णसेवा, दर रविवारी मोफत तपासणी शिबिर आयोजित केल्याबद्दल त्यांना आयकॉन ऑफ नेशन 2024चा पुरस्कार जम्मू काश्मीरच्या महाराणी डॉक्टर सुहासिनी मदन, महाराजे जम्बू लोचन यांची वंशज यांच्या उपस्थितीत मान्यवर संजीव जयंत, डायरेक्टर G20, नवी दिल्ली, भारत सरकार आणि अतुल निकम, स्टेट डायरेक्टर, मणिपूर, मिझोरम, मेघालय आणि शिवाजीराजे जाधव, राजमाता जिजाऊ वंशज विजयसिंग राजे भोसले, यशवंत मानखेडकर तसेच अरिफा मुल्ला, CID officer, Maharashtra police इत्यादी यांच्या उपस्थितीत डॉ. शेख यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयोजन जगप्रसिद्ध डॉक्टर क्रांतिकुमार महाजन यांनी केले. तसेच डॉ. शेख यांची मोठी कन्या डॉक्टर शेख फरजाना शौकत यांना मागील 15 वर्षात 3000च्या वर नॉर्मल डिलिव्हरी केल्याबद्दल तसेच 5 किलोचे बाळ नॉर्मल डिलिव्हरी त्यांच्याकडे झाल्याबद्दल त्यांना आयकॉन ऑफ नेशन 2024चा पुरस्कार देण्यात आला. तसेच डॉक्टर शेख यांची मुलगी सी.ए. रिजवान, पहिली मराठवाड्याची मुस्लिम सी.ए. यांनासुद्धा आयकॉन ऑफ नेशन 2024चा पुरस्कार देण्यात आला. डॉक्टर शेख आणि त्यांच्या दोन्ही कन्यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत असून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.